निवडणुकीमध्ये ठाकरे चाललेला दिसत आता भूमिका स्पष्ट झाल्या आहेत भाजप म्हणून तर आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतोच कारण ही निवडणूक कामगारांची होती बीएसटी वर प्रेम करणाऱ्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती याच राजकीयकरण उबाटाने आणि मनसेने केलं प्रत्येक गोष्टीत राजकीयकरण करणं राजकीय भूमिका मांडणं याचाच त्यांना फळ मिळालं आणि हातात भोपळा मिळाला आणि म्हणून तुम्ही एकत्र या वेगळे लढा मी मागेही म्हटलं शून्य अधिक शून्य इज इक्वल टू शून्य आज भोपळा हातात मिळाला मुंबईचा विजय झाला मुंबईकरांचा विजय झाला मराठीचा विजय झाला कामगारांचा विजय झाला भाजपचा विजय झाला आणि म्हणून मी त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे बड़े म्हणेन की जे विद्वान राजकीय विश्लेषक कोण दोघं एकत्र येतील कोण तिघ एकत्र येतील याच्यावरनं आम्हाला सांगत होते त्यांना उत्तर म्हणून मी एवढंच सांगेन आज मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून अजून मोठी आधी नंतर घोषित करूच पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या स्टार प्रचारक म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी आज घोषित करतो या दोघांनीच बी एस टीच्या निवडणुकीत या दोन्ही भावांच्या पक्षांना एका अर्थाने मुंबईकरांचा आशीर्वाद कुठे दाखवलेला आहे आणि त्यामुळे शोले जसे होते तसे मुंबई भाजपच्या निवडणुकीत सर्व नेते असतीलच पण जय विरू म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी घोषित करतो स्टार प्रचारक म्हणून आणि या पक्षांना सांगतो पहिल्या या दोघांशी निपटा मग मी आणि देवेंद्रजींचा विचार करा